करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथल्या क्रीडा प्रशालेतील विद्यार्थ्यांना भोजन पुरवलं, पण त्याचं बिल मंजूर करण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील अन्न औषध प्रशासन विभागाकडील प्रमाणपत्र जोडल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळं विद्यार्थ्यांना भोजन पुरवणाऱ्या तत्कालीन ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते जयराज कोळी यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील शिंगणापूर इथं जिल्हा परिषदेची निवासी क्रीडा शाळा आहे. राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन असं या शाळेचं नाव आहे. या शाळेत खेळाडू विद्यार्थ्यांसाठी निवासी व्यवस्था आहे. या विद्यार्थ्यांना सकस आहार देण्याचा ठेका गडहिंग्लज तालुक्यातील बड्याची वाडी इथल्या महिला बचत गटाला मिळाला होता. या बचत गटाच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या उमेद अभियान यंत्रणेतील एका कंत्राटी कर्मचाऱ्याचा नातेवाईक हे सगळं काम करत होता. मुलांना जेवण दिल्याचं अंतिम बिल मंजूर करताना अन्न औषध प्रशासन विभागाचं प्रमाणपत्र आवश्यक असतं, पण तत्कालीन ठेकेदारानं Kolhapur ऐवजी थेट जळगाव जिल्ह्यातील अन्न औषध प्रशासन विभागाकडील प्रमाणपत्र बिलाला जोडलं. त्याबद्दलची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते जयराज कोळी यांनी केली आहे. संबंधित बिल मंजूर करणारे अधिकारी, कर्मचारी आणि तत्कालीन ठेकेदारानं शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळं संबंधित ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी कोळी यांनी केली आहे.
राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन क्रीडा प्रशाला चंबुकडे येथे शाळा आहे. या शाळेमध्ये हे केलेलं आहे की तिथं जो ठेका दिलेला आहे, चंबुकडीची जी शाळा आहे त्या शाळेचा ठेका की नाही नवक्रांती बडाची वाडी यांना ठेका दिलेला आहे. या ठेक्यामध्ये असं अपेक्षित आहे की त्यांचा जो ठेका पूर्ण जो बिल असते मासिक बिल, ते मासिक बिल निघण्यापूर्वी त्यांचा अन्न व भेसळ अहवाल देणं आवश्यक आहे प्रत्येक महिन्याला. पण ते अन्न व भेसळ अहवाल न देता यांनी आजपर्यंत प्रशासन अधिकारी असेल किंवा तिथले जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी संगनमताने ठेकेदार संगनमताने तिथे बिलं काढलेले आहेत अन्न भेसळ अहवालाच्या शिवाय. आणि आज मी त्यांच्यावर माहिती अधिकार मा माहिती संघाकडनं त्यांना मागणी केली होती की अहवाल आम्हाला पाहिजेच आहेत म्हणून, तर त्यांनी आम्हाला इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट एकात्मिक बाल विकास योजनेचे जे अहवाल असतात ते आम्हाला दिशाभूल करून दिलेले आहेत.